नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड सारख्या ग्रामीण भागात गूळ आणि इतर पदार्थ तयार करत भागातील अनेक शेतकऱ्यांचे हित जोपासत अनेकांच्या हाताला काम देत मलिकवाड येथील पंचम शिवलिंगेश्वर जागरी अँड ॲग्रिकल्चर प्रॉडक्टने एक आदर्श निर्माण केला आहे, असे प्रतिपादन माजी आमदार विवेकराव पाटील यांनी व्यक्त केले. ते सहकार नेते अण्णासाहेब इंगळे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या पंचम शिवलिंगेश्वर जागरी अँड ॲग्रिकल्चर प्रॉडक्टला सदिच्छा भेट देऊन बोलत होते. ऊसापासून केवळ गुळच नव्हे तर अन्य काही पदार्थही येथे तयार होत असून या सर्व कामांची पाहणी त्यांनी यावेळी केली. यावेळी ए एस तुपची, प्रवीण हुवनहल्ली, किरण लोहार, मंगल पाटील, अण्णासाहेब इंगळे, अक्षय इंगळे, अभिषेक इंगळे, शिवकुमार कुंभार, कैलास पाटील यांच्यासह नागरिक उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.